हम्म.
माझ्यातर्फे म्हणते.
हम्म.
का म्हणून लोक करतात, आपले बी मन साफ सगळं.
हम्म. मन स्वच्छ असावं त्या पद्धतीने.
हां, त्या पद्धतीने चालतं.
ही ही तिघही भाऊ कसं माहिती आहे का, ब्रह्मा विष्णू महेश सारखे आहेत आणि खूप सुंदरपैकी त्यांनी शेती केलेली आहे आणि पूर्ण नैसर्गिकदृष्ट्या केलेली आहे. हे बघा, याच्या मिरच्या, हिथला तो मका, हे सगळं जबरदस्त आहे. आलं.
तुम्ही तीन चार माणसात, चार माणसाच्या पोह्याला दोन मिरच्या खाणार नाही, इतकी तिखट आहे.
आयुष्यपद.
लावता का जिबल आत्ता बघा, एक मोडून देतो बघा, एक मोडायची आणि जिबल लावायची.
<laughs> हम्म.
सांगा मला, हे जे हे ना ज्वाला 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 म्हणून हे बियाणं.
हम्म. हम्म. ज्वाला म्हणून बियाणं आहे. म्हणजे आपण कोल्हापूरची लवंगी मिरची म्हणतो, पण ह्या मासव्याची जी मिरची आहे ना ती त्या पद्धतीची आहे.
त्या त्या हां, ज्वाला ज्वाला
<laughs> ज्वाला म्हणजे आग.
हम्म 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 ते रोपाचं नाव आहे ज्वाला.
<laughs> हम्म.
नाही, पहिली बी मिळत होती, पण आता ही जरा कृत्रिम केलेली आहे त्याला, म्हणजे असं सर्टिफाय करून त्यात आणखीन. आता तुम्ही सांगा, बारा किलो जर मिरची कुटली ना तर आम्हाला वर्षभर पुरते, आणि उरलेले आम्ही पाहुण्यांना देतो, कुणाला पाच किलो दहा किलो न्याजा.
हे उदाहरण घ्या,
हां,
कोण कोणाला मिरची देत नाहीत. आज मिरची विकत घ्यायला गेल्यानंतर तुम्ही संकेश्वर अमुक तमुक तुम्हाला एक मिरची वर्षभरची करायची म्हणलं ना तर चार पाच पाच हजार रुपये तरी जातात.
वीसला पावशेर, वीसला पावशेर आहे. हां,
पण ह्यांनी स्वतःच्या रानातली केलेली मिरची एक नंबर, आणि ती फक्त नैसर्गिक आहे.
आता या गेवड्याचे गेवड्याचं बी दाखवा की त्यांना. आता ह्यात बसूनच असं साहेब.
बस बस बस.